Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरू असलेल्या अनधिकृत गॅस रिफिलिंग सेंटरवर अहिल्यानगर शहर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या पथकानं छापा टाकलाय. या प्रकरणी रिफिलिंग सेंटरच्या मालकासह वाहन चालकाविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सेंटर चालक प्रवीण विष्णू जाधव, वयवर्ष 25, राहणार द्वारकाधीश कॉलनी, आलमगीर रस्ता, भिंगार आणि रिक्षा चालक अमोल अर्जुन ढोबळे, वयवर्ष 35, राहणार सचिन नगर, शाहूनगर, केडगाव अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. नालेगाव अमरधामजवळील वरद चायनिजच्या पाठीमागे अनधिकृत गॅस रिफिलिंग सेंटर सुरू असल्याची माहिती उपअधीक्षक भारती यांना मिळाली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं शनिवारी दुपारी सदर ठिकाणी छापा टाकला असता तिथे प्रवीण जाधव याला घरगुती गॅस टाक्यांचा वापर करून मशीनद्वारे प्रवासी वाहतूक रिक्षामध्ये गॅस भरताना रंगेहात पकडलाय. छापा दरम्यान गॅस रिफिलिंग मशीन, वजन काटा, भारत गॅसच्या तीन घरगुती गॅस टाक्या, प्रवासी वाहतूक रिक्षा, रोख रक्कम असा एकूण 2,22,780 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर अधिक तपास कोतवाली पोलीस करत आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.